कोकणाच्या कानाकोपऱ्यातील माहिती थेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आजच आपल्या कोकण e आवाज या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. Raigad जिल्ह्यातील उपजिल्हा रुग्णालय पेण येथे आरोग्य यंत्रणा व प्रशासनाच्या गाफीलपणाचे सर्वसामान्य नागरिक शिकार होताना पाहायला मिळत आहेत. भटक्या कुत्र्यांच्या दहशतीमध्ये पेणमधील सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. गेल्या दोन महिन्यांपासून पेण तालुक्यात तसेच पेण शहर हद्दीत भटक्या कुत्र्यांच्या चाव्यामुळे दररोज सत्तर ते ऐंशी रुग्ण पेण येथील उपजिल्हा रुग्णालय येथे ॲडमिट होत असल्याने तसेच वेळेवर अनेकदा अँटीरेबीज इंजेक्शन नसल्याने रुग्णालय प्रशासनाकडून रुग्णांच्या नातेवाईकांना असंख्य अडचणींना सामोरं जावं लागत आहे. याबाबत मनसेकडे काही तक्रारी आल्याने मनसेचे Raigad उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली सदर उपजिल्हा रुग्णालयाला मनसेच्या शिष्टमंडळाने भेट देऊन या विरोधात मनसे रस्त्यावर उतरून जनआंदोलन करेल असा इशारा दिलाय. सदरवेळी Raigad उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या समवेत पेण तालुका अध्यक्षा, उपतालुका अध्यक्ष तसेच अनेक मनसे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आमच्या शिष्टमंडळाने जे पेण येथील उपजिल्हा रुग्णालय आहे तिथे आम्ही भेट दिली, तेव्हा गेल्या अनेक दिवसापासून माझ्या सर्व सहकाऱ्यांनी इथे मॉनिटर केलं होतं की इथे असंख्य अशा जे भटक्या कुत्र्यांचे बाईटनी म्हणजे चावल्यानंतर इथे असंख्य असे रुग्ण इथे येतात या रुग्णालयामध्ये आणि त्यांची अक्षरशः हेडसांड होते. तर त्या संदर्भात आम्ही जेव्हा आता यांना भेट दिली तेव्हा परिस्थिती एवढी वाईट होती की दररोज कमीत कमी ऐंशी ते पंच्याऐंशी या भटक्या कुत्र्यांच्या चाव चाव चावल्यामुळे इथे रुग्ण इथे या रुग्णालयात दाखल होतात. आणि बऱ्याचदा आज मी स्वतः दुपारी जेव्हा अनुभव घेतला तर यांच्याकडे अँटी रेबीजचा डोस देखील नव्हता. एवढी भयानक परिस्थिती असल्यानंतर हे प्रशासन झोपा काढते, रुग्णालय प्रशासन पण झोपा काढत होतं. शेवटी त्यांना आम्ही दुपारी प्रेशराईज करून त्यांना आम्ही इथे आज डोस मागवायला लावले, anti anti dose anti rabies dose मागवले. पण त्याच्यानंतर आज जेव्हा आम्ही संध्याकाळी स्वतः मी पर्सनली त्या रुग्णांना इथे बघायला आलो त्या रुग्णाला, तेव्हा परिस्थिती एवढी वाईट होती की तेवढ्या त्या अक्षरशः तीन ते चार तासाच्या कालखंडामध्ये कमीत कमी सतरा ते अठरा रुग्ण पुन्हा तयार झाले. म्हणजे याच्यामध्ये कमीत कमी तुम्हाला दिसतं की दिवसभरातून चोवीस तासामध्ये जर सत्तर ऐंशीच्या वरती जर रुग्ण इथे जर फक्त कुत्र्याच्या चावल्याने जर भटक्या कुत्र्याच्या चावल्याने जर इकडे येत असले तर याला जबाबदार कोण? कारण पेण नगरपालिकेचं कुठेही याच्यावरती अंकुश नाहीये. इथे शहरामध्ये असंख्य गल्लीमध्ये असंख्य अशा भागामध्ये हे भटक्या कुत्र्यांमुळे हे चावल्यामुळे बरेचसे रुग्ण हे रुग्णालयामध्ये दाखल होत आहेत आणि ते ऍडमिट होत आहेत. आणि तसंच तालुक्यामध्ये बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये देखील अशीच परिस्थिती आहे जिथे पंचायत समितीच्या कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांचं लक्ष नाहीये. आम्ही या प्रशासनाला विनंती करतो की तुम्ही याच्याकडे तातडीने लक्ष द्या. हीच जर परिस्थिती कायमस्वरूपी अशीच जर राहिली, येत्या आठवडाभर आम्ही चार तीन चार दिवस वाट पाहू, त्याच्यानंतर या याच्या विरोधात सर्वात मोठं आंदोलन या तुमच्या प्रशासनाविरोधात विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल एवढं नक्कीच. जय हिंद, जय महाराष्ट्र.